पंचायत समिती शहापूर अंतर्गत एकही गाव पाण्यावाचून राहू नये, मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी शिसोदे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी शिसोदे यांनी शहापूर पंचायत समिती अंतर्गत ग्रामपंचायत सारमाळ व बोरशेती येथे भेट देऊन राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियान योजनेअंतर्गत सुरू असलेल्या नवीन ग्रामपंचायत कार्यालय बांधकामाची पाहणी केली व पंचायत समिती शहापूर येथे जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या समवेत उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग प्रमोद काळे, गटविकास अधिकारी पंचायत समिती शहापूर भास्कर रेंगडे, सहगटविकास अधिकारी पंचायत समिती शहापूर राजू भोसले तसेच आरोग्य कर्मचारी, ग्रामसेवक उपस्थित होते. ग्रामपंचायत गोठेघर येथे भेट देऊन ग्रामपंचायतीचे कामकाजाची पाहणी केली. त्यानंतर सापगाव नदीवर वॉटर फीडिंग सेंटर येथे भेट देऊन कामकाजाविषयी आढावा घेतला. सापगाव येथे वॉटर फीडिंग सेंटरमधून भरण्यात येणारे टँकरमधील पाण्याची शुद्धता, त्यामध्ये असलेले TCL चे प्रमाणाबाबत व पाण्याची प्रत्यक्ष पाहणी केली. पाणी टंचाई काळात पाण्यापासून एकही नागरिक वंचित राहणार नाही याबाबत सक्त सूचना देण्यात आल्या. टँकर चालकांच्या कामाविषयी चर्चा करण्यात आली तसेच पाणी टंचाईबाबत विस्तृत आढावा घेतला. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र शेनवा येथे भेट देऊन प्राथमिक आरोग्य केंद्राची पाहणी केली. शेनवा येथे जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या पाण्याच्या टाकीच्या कामाची पाहणी केली. ग्रामपंचायत बेडीसगाव येथे राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियान योजनेअंतर्गत नवीन ग्रामपंचायत कार्यालय बांधकामाची पाहणी केली. News reporter Deepak Chande, Mashal news network.